चालू करणार आहेत, शिक्षा देणार आहेत, असं जर खोटं बोलून तुम्ही नेता जर संभळेला आणि माझ्या मराठ्यांचा एवढा मोठा खून होऊन सुद्धा गरीबाच्या लेकराला न्याय नाही दिला ना, आम्ही सुद्धा मराठी आहेत, मराठी हा. आम्ही सुद्धा आमच्या मार्गाने न्याय घेऊ मग आणि तपास करू, कारण आम्हाला सुद्धा सहनशीलता आहे. मराठ्यांनाही सांगतो, धाडसीपणा. आता हे लोक जर हल्ले करायला लागले, मारायला लागले, खून करायला लागले, गोळीबार करायला लागले तर प्रत्युत्तर म्हणून जसं तसं उत्तर द्यावं लागेल.
पाटील, हा लढा आता राज्याचा झाला, याचं कारण काय बघता तुम्ही? असंतोष लोकांमध्ये?
मग जर सरकार प्रत्येक वेळेस जातीवाद्यालाच पोसणार असलं, आक्रोश नाही होणार तर काय होणार? पाच सहा जातीवादी संघ धरायचे आणि मराठ्यांचा मुर्दा पाडायला निघायचे, हे जमणार नाही. आता आता मराठ्यांनीच maharashtra तल्या आपल्याला अन्याय जर झाला तर आता प्रत्युत्तर जशाला तसं द्यावं लागणार आहे. मरू नका, नुसतं मरू नका. आपण कोणाच्या वाटा जायचं नाही, पण आपल्या जर कोणी वाटा गेलं तर जशाला तसं उत्तर द्यावं लागणार आहे, प्रत्युत्तर द्यावं लागणार आहे. आपल्याला आपल्या ताकदीच्या आणि बळाच्या जोरावरती आता जीवन जगावं लागणार आहे, कोणाच्या आशेवर नाही. मुख्यमंत्र्यांकडे शेवटची आशा आहे, आरोपी आणि आरोपीला पाठबळ देणारे सगळे मध्ये टाकतील, नाही टाकले आपल्याला झुंजावं लागेल आणि गरज बी नाही कोणाची, आम्ही मराठीत न्याय घेऊन दाखवू.
ज्या पद्धतीने आक्रोश लोकांचा आला, तुम्हाला वाटतंय आता दबाव पडला पाहिजे, नैतिकता स्वीकारली पाहिजे? कारण धनंजय मुंडेच्या राजीनाम्याची सगळीच मागणी करताय.
मुख्यमंत्र्यांनी बंदच केलं पाहिजे आता साप पाळणं. एक दिवस ते त्यांच्यावर टंगडीवर करणार. योग्य वेळे योग्य निर्णय घ्यायची, पायाखाली गुंडगिरी तुडवायची, योग्य वेळे तुडाव तुडाव, त्या आशा आहे जनतेला. नाही तुडिलं तर मुख्यमंत्र्यांनाच राज्याचा विध्वंस करायचा की काय असा अर्थ राज्यात जाणार आहे. त्यांना बहुतेक या राज्यात विध्वंस घडवून आणायचा, त्यांना गोरगरिबांना न्याय नाही द्यायचा असं सिद्ध होणार आहे, शंभर टक्के सांगतो तुम्हाला. आणि आम्ही मराठीत लढणार आहेत आणि बघतोच आता, इथून पुढे बघणार आहेत, वाटा कोणाच जाणार नाहीत. पण आमच्यावर हल्ला झाला तर आम्हाला प्रतिवार करावाच लागणार आहे आता.
पाटील साहेब, तुम्ही कमरेला बांधून चालताय, मला माहित आहे उपोषणात तुम्हाला अं, चालता येत नाही जास्त वेळ, दोन अडीच किलोमीटर जायचं.
हा ते उपोषणामुळं वेदना आहेत, मला चालायला त्रास होतो उपोषणामुळं. पण आमच्या एका लेकीनं, छोट्याशा लेकीनं आम्हाला हाक दिली की माझ्या बाबाच्या न्यायासाठी या म्हणून. कोणता पक्ष पक्ष आम्हाला काय देणं घेणं नाही आणि कोण याच्यात राजकारण बी करू नये. त्या लेकीच्या हाकेला हो देऊन आम्ही सगळे सहभागी झालो. ते कमराला चमका निघतात माझ्या, मला त्रास होतो पण मी हटत नाही.
हा हटणार नाही. आणि maharashtraतली लेख आहे, हा maharashtraतली लेख आहे, तिला न्याय मराठे देणार.
पाटील, दुसरं पण एक अशी चर्चा सुरू झाली, तुमचं उपोषण पंचवीस पासून सुरू होत आहे, उपोषणाकडे मराठा समाजाचं जास्त लक्ष जाऊ नये म्हणून हे प्रकरण ताणायचं सुद्धा चाललं.
मराठ्याचं सगळीकडे लक्ष, सरकारकडे लक्ष आहे, उपोषणाकडे लक्ष आहे. हो आमच्यासाठी हा आता संतोष भाईचा झालेला विषय अस्मितेचा आहे. हा आमच्या काळजाला बाण लागलेला आहे. आमच्यासाठी हा सुद्धा महत्वाचाच मुद्दा आहे, हा सुद्धा महत्वाचाच मुद्दा आहे. आरक्षण पण आहे आणि हा पण आहे. आम्ही सगळे विषय आमच्याकडे लावणार, सगळे विषय.
निश्चितपणे बघितलं आपण.
हा चला पाटील, पाटील चला. अ, मागील एकोणीस दिवसापासून तपास होत नाहीये आणि परिणामी आज अनेक नागरिक जे आहेत ते रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळतंय. माझ्यासोबत मोर्चामध्ये सहभागी झालेले Manoj Jarange Patil आहेत. पाटील साहेब, खर तर मोर्चा निघतोय आणि मोर्चामध्ये तुम्ही सहभागी झालेला आहात, मोर्चामध्ये तुम्ही सहभागी झालेला आहात.
अ? हा मग मी का नागरिक नाही का?
हा
माझा भाऊ शेवटी भाऊ आहे आमचा.
हा
एका लेकीनं हाक दिली न्यायासाठी, आम्ही न्याय देणार.
हा हा
आता हे राज्यभर लोन जाणार मोर्चा, जिल्ह्यात जिल्ह्यात मोर्चा होणार.
हा
आता हे राज्यभर लोन जाणार.
बर हा
आता शेवटी अ, इतकी निर्घृणपणे तो खून करण्यात आला की असा राज्यात कधी झाला नसेल. मग आता सरकार जर न्याय देणार नसलं तर न्याय आम्हाला घ्यावा लागणार आहे आणि आम्ही ते घेणार आहे.
हा मागील काही दिवसापासून अनेक चौकशांच्या अनेक नेत्यांनी मागण्या केल्या, सगळ्या पक्षाच्या लोकांनी वेगवेगळ्या मागण्या केलेल्या आहेत. पहिल्यांदा तुम्ही आला त्यावेळेस सीआयडी ची मागणी होती आणि तीच आता मागणी पूर्ण होताना दिसते आणि तीच तपास करताना दिसते. या यंत्रणांवर वेगवेगळ्या चौकशाची मागणी करताना पाहायला मिळाली, त्याच्याकडे कसं पाहता?
कोणत्या चौकशा करा, आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही. जे कुटुंब म्हणतं त्यावर हा राज्यातला समाज जनता उभी राहते.
हा बर
पण आरोपी मात्र अटक पाहिजेत. तुम्ही त्यांना लपून ठेवतात का काय अशी आम्हाला शंका यायला लागली.
तर तर खर तर या अगोदर आरक्षणाच्या मुद्द्यावरती अशाच पद्धतीनं जे आहेत ते समाज बांधव रस्त्यावरती उतरताना पाहायला मिळाले.
सरकारच
आज पुन्हा एकदा Beed च्या रस्त्यावर मोठ्या संख्येनं लोक रस्त्यावरती उतरताना पाहायला मिळतात.
आता हे राज्यभर दिसणार.
हा
जितका जितका मुख्यमंत्री साहेब आरोपीच्या नेत्याला सांभाळते आणि आरोपीला सांभाळते पळून जायला बहुतेक मदत करते की काय अशी शंका यायला लागली, तितका तितका समाज रस्त्यावरती येणार आहे.
हा हा
आता तितका तितका तुटून येणार.
हा हा
आम्ही शेवटी आम्ही मराठी आहेत, राजकारणाचं आम्हाला देणं घेणं नाही.
हा हा
कोणताही राजकीय नेता आला काय, विरोधी आला काय, सत्ताधारीचा आला काय, त्याचं कारण पण तसंच आहे.
हा हा
जर लेकीनं हाक दिली तर सत्ता आणि विरोधक हे असं लोक बघणार नाहीत.
हा हा
प्रत्येक नेत्यात माणुसकी जिवंत आहे.
हा
तो आज माणुसकी जिवंत ठेवून या मोर्चात सहभागी झालेला आहे.
हा.
पण काही जण म्हणतात राजकारण करतात का काय, याच्यात राजकारणाचा काय संबंध आहे?
मात्र आरोप प्रत्यारोपामध्ये Dhananjay Munde असं म्हणाले की माझं राजकीय आणि सामाजिक हे सगळं जे योगदान आहे त्याला संपवून टाकण्यासाठीचा हा सगळा प्रयत्न आहे.
मुख्यमंत्र्यांनी या गोष्टीकडे लक्ष वेधणं गरजेचं आहे की ज्यांच्यामुळं जातीवाद पसरायला लागला, ज्यांच्यामुळं गुंडगिरी वाढायला लागली, त्यांचा बंदोबस्त करणं जबाबदारी आहे मुख्यमंत्र्यांची.
हा. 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 हा.
आणि मुख्यमंत्री जर चहा पिणार असले, आरोपीच्या नेत्यासंग बिस्किटं खाणार असले तर गरिबांना न्याय कसा मिळेल?
हा.
गरिबाला तो हिसकून घ्यावा लागेल आणि तो पुढच्या काळात जशाचं तसं उत्तर आम्हाला आता द्यावं लागणार.
हा. तर तर मोठ्या संख्येने लोक या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. कशा पद्धतीनं न्याय मिळाला नाही तर ती पुढची लढाई असेल, कारण तीन आरोपी अजूनही फरार आहे या प्रकरणात.
मराठ्यांना धाडसी व्हावं लागणार आहे.
हा.
हे जर हल्ले करणार आहेत पुढच्या काळातही हल्ल्याला प्रत्युत्तर द्यावं लागणार आहे.
हा.
निमूटपणे मरून मर्दानगी नाही.
हा.
आपण कोणाच्या वाटाला जायचं नाही, पण वाटाला गेला तर जशाल तसं उत्तर यांना द्यावं लागणार आहे. आता पुढच्या काळात जशाल तसं उत्तर मिळणार आणि मराठ्यांनी ते सुद्धा द्यायचं, कारण त्याच्याशिवाय पर्याय नाही.
हा. हा. तर तर
जर सरकार आपल्याला साथ देणार नसलं, न्याय देणार नसलं, जर मुख्यमंत्री किंवा सरकारला जर या राज्यातल्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना जर विध्वंस घडून आणायचा असला, हे जर त्यांचा डाव असेल जातीवादी नेते हाताखाली धरून, तर जनतेचा आणि मराठ्यांचा नाविलाज होणार आहे.
हा. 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 तर तर माझे
आम्ही तरी किती दिवस शांततेत राहून सहन करायचं?
हा.
आमच्या माणसं मारायला लागले तरी पण आम्ही शांततेत राहायचं का?
बर, या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्ही स्वतःहून काही माहिती घेतली का? कशामुळे हे सगळं घडलंय आणि त्यावरती त्या पद्धतीने पोलीस तपास करतायत असं वाटतंय का? कुटुंबाचंही काय म्हणणं आहे?
हे नवीन आल्यापासून तरी बरं आहे. आता जे नवीन एस पी आल्यापासून ते जरा नमुनेबाज दिसतो एस पी, जरा कचाकच गुन्हे दाखल करतो, टंगले धरूनच ओढितोय वाटतं घराच्या बाहेर, हा लगेच फेकतोय नेऊन, विचार करीत नाही.
हा. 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 बर.
ते जरा खमक्या दिसतोय चांगला खतरनाक एस पी.
हा.
हे कार्यक्रम दाखवेल अशी आशा आहे.
हा.
हा, पण सरकारनं त्यांना मोकळ्या मनाने काम करून द्यावं. हा,
पण एकूणच आता शेवटची मागणी काय असणार आहे मोर्चामध्ये? मोर्चामध्ये तुम्ही सगळ्यांना बोलणार आहात का? काय यामध्ये आवाहन करणार आहात मोर्चाकऱ्यांना सुद्धा?
आरोपी सगळे पकडणे, त्याच्या जे जे येतात मग तो नेता असू नाही फेता असू नाही तिकडं खेटर उचलणार असो, पुरेमध्ये टाकायचे, एक ठेवायचा नाही.
हा. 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 हा.
कारण तुम्ही यांना सुट्टी द्यायचं आता बंद करा, यांना पोसायचं बंद करा आणि गोरगरीब जनतेला वाटू द्या Devendra Fadnavis साहेब मराठ्यांना किंवा गोरगरीब जनतेला न्याय देऊ शकतात.
हा. हा. हा.
ही भूमिकेत तुम्ही या, नसता न्याय जनता करणार.
तर तर Devendra Fadnavis यांच्या विरोधात देखील तुम्ही आक्रमक पद्धतीनं या अगोदरच्या आंदोलन केल्याचं पाहायला मिळालं. आता Devendra Fadnavis या सगळ्या प्रकरणामध्ये न्याय करतील असं वाटतंय का?
आशा आणि अपेक्षा दोन्ही पण आहेत.
बर.
ते न्याय करतील, नाही केला न्याय आम्ही घेणार.
हम्म.
त्यांना गुंड सांभाळायचा शिक्का लागल, मग ते जातीवाद करते ह्योही शिक्का त्यांना लागणार.
हा. हा.
आणि मराठे मोठमोठ्या जाती या राज्यातल्या मायक्रो ओबीसी शेतकरी संपवायला निघालेत, हाही डाग लागणार म्हणजे लागणार त्यांना.
हा. पण जरा विश्वास वाढलाय का Devendra Fadnavis यांच्या याच्यावरती मागलच्या सरकारमधला आणि मुख्यमंत्री झाल्यापासून तुम्हाला काय वाटतंय?
लक्षात येईन या न्यायातून आता आता या न्यायातून लक्षात येईल की नेत्याला अ, जेलमध्ये टाकण्याऐवजी संबळत बसतेत का जेलमध्ये टाकतेत, यातून सिद्ध होईल आता.
हा. हा. हे होते Manoj Jarange Patil. सकाळपासूनच हे जे आहे ते या आंदोलनामध्ये मोर्चामध्ये सहभागी झाले होते. Santosh Deshmukh यांची हत्या झाल्यानंतर थेट Manoj Jarange Patil हे